गांधीजींचं धक्कादायक सत्य, स्त्री सहवासात ब्रह्मचर्य. महात्मा गांधी अहिंसेचे पुजारी, सत्याचे प्रयोग करते, पण त्यांच्या जीवनात एक प्रयोग असा होता यावर आजही चर्चा होते. स्त्रियांसोबत ब्रह्मचर्य व्रत हा निर्णय त्यांनी का घेतला? काय होते त्यामागचे विचार आणि यावर समाजाचे मत काय होतं? चला या गुंतागुंतीच्या विषयाचा शोध घेऊया. या लेखात असलेली माहिती ही गांधीजींच्या आत्मचरित्रातून तसेच मनुबेन यांच्या डायरीतील आहे. गांधीजींचे लग्न वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबाशी झाले होते, जे त्यांच्या काळासाठी असामान्य नव्हते. त्यांनी सामान्य वैवाहिक जीवन जगले. त्यांना चार मुले झाली. नंतरच्या आयुष्यात गांधीजींनी लिहिले होते की त्यांना त्यांच्या पत्नीबद्दल कामुक भावना होत्या. शाळेतही मी तिच्याबद्दल विचार करायचो आणि रात्री पडण्याचा आणि त्यानंतर आमच्या भेटीचा विचार मला नेहमीच सतावत असे, त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिले आहे. त्यांनी असेही लिहिले होते की त्यांना नेहमीच त्यांच्या अशिक्षित पत्नीला शिकवायचे होते, परंतु त्यांच्या कामुक प्रेमामुळे त्यांना वेळ मिळू शकला नाही. त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्ध लैंगिक संबंधाबद्दलचे त्यांचे विचार पूर्णपणे बदलले होते आणि सार्वजनिक जीवन सुरू करण्यापूर्वी त्यांना त्यांच्या पत्नीसोबतच्या जीवनाची लाज वाटत होती. गांधींनी त्यांच्या वडिलांच्या मृत्यूच्या वेळेला दुहेरी लाज म्हणूनही लिहिले आहे. जेव्हा त्यांचे वडील आजारी होते तेव्हा गांधीजी नियमितपणे त्यांची काळजी घेत असत, जसे की जखमेवर मलमपट्टी करणे आणि रात्री त्यांच्या पायांची मालिश करणे. त्यावेळी त्यांची पत्नी गर्भवती राहिली, जी नंतर गांधींना दुहेरी लाजीरवाणी वाटली, कारण त्यांचे वडील आजारी होते आणि ते अजूनही शाळेत होते. दररोज रात्री माझे हात माझ्या वडिलांच्या पायांची मालिश करण्यात व्यस्त असताना माझे मन बेडरूममध्ये फिरत असे, आणि तेही अशा वेळी जेव्हा धर्म, वैद्यकीय शास्त्र आणि सामान्य ज्ञानाने लैंगिक संबंधांना मनाई केली होती, त्यांनी लिहिले आहे. गांधींनी हे देखील सांगितले की ते त्यांच्या शेवटच्या क्षणी त्यांच्या वडिलांसोबत कसे राहू शकले नाहीत, जेव्हा ते त्यांच्या पत्नीसोबत लैंगिक संबंध करण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये गेले होते. या निर्णयाचा त्यांना नंतर पश्चाताप झाला. गांधीजींचा लैंगिकतेबद्दलचा दृष्टिकोन त्यांच्या वयाच्या तिसाव्या वर्षी जेव्हा ते दक्षिण आफ्रिकेत होते तेव्हा बदलला.
त्यांनी मानवतेची सर्वोत्तम सेवा कशी करू शकतात यावर विचारमंथन केलं आणि ठरवलं की ते गरिबी आणि पवित्रता स्वीकारून केले पाहिजे. वयाच्या अडतीसाव्या वर्षी एकोणीसशे सहामध्ये त्यांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं, ज्यामध्ये लैंगिक संबंधापासून पूर्णपणे दूर राहणे समाविष्ट आहे. त्यांनी त्यांच्या पत्नीला त्यांच्या निर्णयाबद्दल सांगितलं आणि ते लिहितात की तिला कोणताही आक्षेप नव्हता. त्यांनी त्यांच्या चुलत भावांशी त्यांच्या पत्नीसोबत लैंगिक संबंध थांबवावे की नाही याबद्दल आधीच चर्चा केली होती आणि ते एकोणीसशे पासून यावरती विचारमंथन करत होते. ब्रह्मचर्य म्हणजे त्यांच्या जीवनशैलीत पूर्णपणे बदल. केवळ ब्रह्मचर्यच नव्हे तर आहार आणि दैनंदिन जीवनातील इतर पैलूंवर कडक नियंत्रण ठेवणे समाविष्ट होते. लवकरच गांधीजींचे लैंगिकतेबद्दलचे मत पूर्णपणे बदलले. ते लिहितात, प्रत्येक विचारशील भारतीयाचे लग्न न करणे हे कर्तव्य आहे. जर तो लग्नाच्या बाबतीत असहाय्य असेल तर त्याने आपल्या पत्नीशी लैंगिक संबंध टाळावेत. त्यांच्या मते लैंगिक संबंध केवळ मुलं होण्यासाठीच योग्य होते आणि इतर सर्व वेळी ते टाळले पाहिजेत. गांधीजींचे ब्रह्मचर्य केवळ मद्यपान करण्यापुरते मर्यादित नव्हते, तर जेव्हा त्यांनी स्वतःची परीक्षा घेण्याच्या त्यांच्या संकल्पाला आव्हान देण्यास सुरुवात केली तेव्हा ते विचित्र झाले आणि अशा प्रकारे आजच्या युगात स्वीकारार्ह नसलेल्या प्रयोगांची मालिका सुरू झाली. त्यांनी आश्रम स्थापन केले होते जिथे त्यांनी त्यांचे प्रयोग केले, जिथे मुले आणि मुली एकत्र आंघोळ करायचे, एकत्र झोपायचे, पण ते पवित्रता राखण्यासाठी होते. जर त्यांच्यात लैंगिक चर्चा झाली तर त्यांना शिक्षा व्हायची. आश्रमाच्या नियमांनी आश्रमात राहणाऱ्या विवाहित जोडप्यांना एकत्र झोपण्यास मनाई केली होती आणि गांधीजींनी सल्ला दिला होता की पतींनी त्यांच्या पत्नीसोबत एकटं राहू नये. जेव्हा त्यांना कामवासना वाटेल तेव्हा त्यांनी थंड पाण्याने आंघोळ करावी, असा सल्ला त्यांनी पुढे दिला होता. गांधीजींनी स्वतःच्या निर्धाराला आव्हान देण्यासाठी महिलांना वेढले होते. त्यांच्यासाठी नियम वेगळे होते. एकोणीसशे वीसच्या दशकात गांधीजींनी सकाळ आणि संध्याकाळी फिरायला जाणाऱ्या तरुणींच्या खांद्यावर हात ठेवण्यास सुरुवात केली होती, ज्यांना ते विनोदानं त्यांच्या चालण्याच्या काठ्या म्हणत असत. त्यांच्या नातवंडे असलेल्या आभा आणि मनू त्यांच्या नियमित चालण्याच्या काठ्या होत्या.
त्यानंतर आश्रमातील तरुणी दररोज विस्तृत मालिश करू लागल्या आणि मालिश केल्यानंतर आंघोळ केली जात असे, मदत केली जात असे आणि त्यांच्या महिला सेविका त्यांच्यासोबत असायच्या. गांधीजींचे वैयक्तिक सचिव प्यारेलाल नय्यर यांची बहीण सुशीला नायर ही त्यांची वैयक्तिक डॉक्टर होती, जी किशोरावस्थेपासूनच गांधीजींची काळजी घेत होती. ती आंघोळ करण्यात त्यांची नियमित साथीदार होती. त्यांनी असा दावा केला होता की ते एकत्र आंघोळ करताना सुशीलाकडे पाहत नव्हते. ते म्हणाले होते की ते डोळे घट्ट मिटून ठेवत असत. काळ पुढे सरकत गेला तसे तसे गांधीजींचे प्रयोगही पुढे गेले, ज्यामध्ये आता तरुणी गांधीजींसोबत नग्न झोपत होत्या. सुरुवातीला ही फक्त झोपण्याची व्यवस्था होती, परंतु लवकरच ती त्यांच्या प्रयोगाचा एक भाग बनली. परिपूर्ण ब्रह्मचर्याची निर्वाण अवस्था प्राप्त करण्याची ही त्यांची पद्धत होती. म्हणजे आकर्षक तरुणीच्या शेजारी कपडे न घालता झोपताना संयम राखणे. सुशीला व्यतिरिक्त त्यांच्या नातवंडे आभा आणि मनू त्यांच्या आश्रमातील इतर महिलांसह त्यांच्या नियमित झोपण्याच्या सोबत्या होत्या. गांधीजींचे वय वाढत गेले तसे तसे आश्रमात त्यांच्याभोवती असलेल्या महिलांची संख्या वाढली. विशेषतः त्यांच्या पत्नी कस्तुरबा यांच्या निधनानंतर, गांधीजींनी पाश्चात्य औषधोपचार नाकारल्यानंतर कामवासनेवरील नियंत्रण तपासण्यासाठी त्यांच्यासोबत झोपण्यासाठी अधिकाधिक महिलांना त्यांच्यासोबत झोपावे लागत असे, ज्या महिलांना आश्रमात त्यांच्या स्वतःच्या पतीसोबत झोपण्याची परवानगी नव्हती. गांधीजींनी महिलांवरील त्यांचे असामान्य प्रयोग कधीही लपवले नव्हते. त्यांनी त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांना पत्राद्वारे अनेक वेळा ते उघड केले होते. त्यांच्या आश्रमाचे व्यवस्थापक मुन्नालाल शहा यांना लिहिलेल्या पत्रात गांधीजींनी लिहिले होते की आभा माझ्यासोबत जवळजवळ तीन रात्र झोपली, कांचन फक्त एक रात्र झोपली. माझ्यासोबत झोपलेल्या विनाशला अपघात म्हणता येईल. फक्त एवढेच म्हणता येईल की ती माझ्याजवळ झोपली. हे लक्षात घेतलं पाहिजे की कांचन मुन्नालालची पत्नी होती, तर आभा गांधीजींचे नातू कनू गांधी यांची पत्नी होती. त्यांनी पुढे लिहिले, आभा आणि कांचन यांनी मला जे सांगितले ते असे होते की तिला ब्रह्मचर्य पाळण्याचा कोणताही हेतू नव्हता, परंतु तिला सेक्सचा आनंद घ्यायचा होता, म्हणून ती खूप अनिच्छेने राहिली आणि मला दुखावण्याच्या भीतीने कपडे उतरवले.
जर मला बरोबर आठवत असेल तर ती एक तासही माझ्यासोबत नव्हती. त्यानंतर मी दोन्ही महिलांना माझ्यासोबत झोपण्यापासून रोखले, कारण मला कळले की कनू आणि तनू नाराज आहे. गांधींनी पुढे म्हटले की या तिन्ही महिलांना प्रयोगातून वगळण्यात आले. ते पुढे म्हणाले, मी जाणून बुजून त्यांना प्रयोगात समाविष्ट केले आहे. कदाचित मी तसे करू नये. मी प्रयोग करत आहे हे मला कळण्यापूर्वीच ती मला उबदार ठेवण्यासाठी माझ्यासोबत झोपायची. जेव्हा ती जमिनीवर पडून थरथर कापत असे तेव्हा मी तिला माझ्याकडे ओढत असे. गांधींसोबत मोठ्या संख्येनं महिला नग्न झोपायच्या आणि काही महिला त्यांच्या प्रयोगामध्ये सहभागी होण्यापासून स्वतःला रोखून झोपायच्या. त्यापैकी बहुतेक जण गांधींच्या आग्रहाने असे करायचे, स्वेच्छेने नाही. त्यांचे व्यक्तिमत्व मजबूत होते आणि त्यांना नाही म्हणणे खूप कठीण होते. हे गांधींनी स्वतः उघड केले होते. कृष्णचंद्रांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी लिहिले होते, माझा अर्थ असा आहे की मी स्वाभाविकपणे असे केले आहे. जवळजवळ सर्वच जण अनिच्छेने कपडे घालायचे. मी लिहिले आहे नाही का की त्यांनी माझ्या सांगण्यावरनं असे केले. जर मला सर्व परिस्थितीत ब्रह्मचारी व्हायचे असेल आणि महिलांनाही अशा हव्या असतील तर वाटत असेल तर हा एकमेव मार्ग आहे. मनुबेननं तिच्या डायरीत नमूद केले आहे की गांधींनी मनूसोबत एकाच पलंगावर झोपण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्यांच्या जवळीकतेमुळे दोघांपैकी एकामध्ये किंवा दोघांमध्ये शारीरिक इच्छा जागृत होतील का हे पाहता येईल. हा प्रसंग गांधीजींच्या आयुष्यातील सर्वात वादग्रस्त ठरला. रात्रीच्या वेळी गांधी आणि मनू यांना जवळून पाहिल्यानंतर निर्मल बोस यांना गांधी जे करत आहेत ते चुकीचे आहे किंवा अधर्म आहे असे वाटले नाही. आता हे प्रकरण सोडून द्या आणि काय होते ते पहा. गांधींच्या लेखनातून, विशेषतः पत्रांवरनं हे दिसून येतं की त्यांच्या प्रथेबद्दल त्यांना खूप टीका झाली, परंतु ते ठाम राहिले आणि त्यांनी असा दावा केला की त्यांचे ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. त्यांनी कृष्णचंद्राला लिहिलेल्या अशाच एका पत्रात लिहिलं होतं, जर मी कायमचं एकत्र झोपणं थांबवलं तर याचा अर्थ असा होईल की मी चूक केली आहे, अन्यथा मी ते का थांबवावे? मित्रांसाठी ते टाळण्याची एक मर्यादा आहे. ब्रह्मचर्य स्वीकारताना किंवा त्यापूर्वीही एकत्र झोपणे आले. म्हणूनच गांधीजींनी एक अतिशय असामान्य जीवन जगले जे आपल्या काळात स्वीकारार्ह ठरणार नाही आणि जर कोणी असे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला तर कायदेशीर कारवाई केली जाईल. खरं तर त्या काळातही ते स्वीकारार्ह नव्हतं.
त्यांच्या वैयक्तिक सहाय्यकापासून ते जवाहरलाल नेहरूसारख्या ज्येष्ठ नेत्यांपर्यंत सर्वांना त्यावरती टीका केली होती. सरदार वल्लभभाई पटेल यांनी याला भयंकर चूक म्हटले होते आणि ते थांबवण्यास सांगितले होते. गांधीजी सुद्धा प्रेमात पडलेले. रामचंद्र गुहा यांनी आपल्या गांधी या the year that change the world या पुस्तकामध्ये याविषयी लिहिलेले आहे. गांधीजींच्या प्रेमात पडले होते. तिचे नाव होते सरलादेवी चौधरी. ती रवींद्रनाथ टागोर यांची भाची होती. बंगालचे भद्र कुटुंबात वाढलेली. संगीत, कला, नृत्य या कलांचे जन्मजात संस्कार झालेली, दिसायला सुंदर. सरलादेवीचा आवाज खूप गोड होता. स्वातंत्र्य लढ्याच्या सभांमध्ये, काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये त्या अनेकदा गाणी म्हणायच्या. गांधीजींची आणि त्यांची ओळख पहिल्यांदा एकोणीसशे तीन साली झाली. तेव्हा गांधीजी वयाच्या तिशीला पोचले होते. सरलादेवी यांचे देखील जवळजवळ वय तीस होते. गांधीजींचं लग्न झालेलं होतं, पण सरलादेवी अजूनही अविवाहित होत्या. त्यानंतर गांधीजी आफ्रिकेला गेले. एकोणीसशे पाच मध्ये लग्न झालं. त्यांचे पती रा रामभुज दत्त चौधरी हे एक वकील आणि पत्रकार होते. स्वातंत्र्य लढ्यात त्यांचा सहभाग होता. त्यांना एक मुलगा होता. पुढे एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी भारतात आले. इथल्या स्वातंत्र्य लढ्याचा भाग बनले. एकदा ते आंदोलनाच्या निमित्तानं लाहोरला गेले होते. तेव्हा ते सरलादेवीच्या घरी उतरले. त्यावेळी पंडित रामभुज चौधरी तुरुंगामध्ये होते. या काळात सरलादेवी आणि गांधीजी यांची चांगली मैत्री झाली. त्यांचे विचार जुळले. पुढे गांधीजी गुजरातला परतले तेव्हा सरलादेवी यांनी त्यांचा मुलगा दीपक याला देखील साबरमतीच्या आश्रमशाळेत पाठवून दिले. त्यांच्या चौकशीसाठी केले गेलेल्या पत्रव्यवहारातून दोघांची जवळीक वाढू लागली. गांधीजी सरलादेवी यांना रोज पत्र पाठवायचे आणि त्यांनी देखील रोजच्या रोज पत्र पाठवावी म्हणून आग्रह करायचे. सरलादेवी यांच्या मनात देखील गांधीजींच्या बद्दल अशीच आपुलकीची भावना निर्माण झाली होती. एकदा गांधीजींनी काही कारणांनी त्यांना पत्र पाठवलं नाही, तेव्हा त्या म्हणतात की बाथरूम ही एकच जागा होती जिथे मी जाऊन रडत होते. एकदा गांधीजींनी सोळा दिवसात सरलादेवी यांना पंचवीस पत्र पाठवले. एका पत्रात त्यांनी आपण सरला यांची स्वप्न पाहतो आणि त्यांचे पती किती नशीबवान आहेत असा उल्लेख केलेला होता. त्यांनी तर असंही म्हटलं होतं की तू आपली पत्र तुझ्या नवऱ्याला दाखवतेस की नाही, त्यांना माझी सेक्रेटरी म्हणून साबरमतीला तुला पाठवून देण्याची परवानगी माग.
सरलादेवी यांच्या कविता गांधीजी आपल्या भाषणात वाचून दाखवायचे. हे सगळं घडत असताना कस्तुरबा यांची प्रतिक्रिया मात्र तिखट अशी होती. कस्तुरबा अ सिक्रेट डायरी या पुस्तकाच्या लेखिका निलिमा दालमिया या सांगतात की गांधीजींची सरलादेवी यांच्यासोबत वाढत चाललेली जवळीक कस्तुरबांना पसंत नव्हती. दोघांचे संबंध इतके चांगले की त्यांचं लग्न मोडेल की काय असे शक्यता बोलून दाखवली गेली होती. त्यांची मुलं देखील यावरनं नाराज झाली. अखेर सी राजगोपालचारी यांनी गांधीजींना या संपूर्ण प्रकरणाबद्दल सुनावलं तेव्हा गांधीजी सावरले. गांधीजी एक मानव होते, देव नाही. त्यांच्या चुकांनाही त्यांनी लपवून ठेवलं नाही. त्यांनी स्वतःच्या जीवनावर प्रयोग केले. काही यशस्वी झाले, काहींवर वाद झाला. त्यांच्या ब्रह्मचर्य व्रताचे प्रयोग हे प्रेरणा आहेत की शिकवण, की सावधगिरीचा इशारा, तो निर्णय प्रेक्षकांनी घ्यायचा आहे. तुम्ही ही माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. गांधीजींच्या या प्रयोगाविषयी तुम्हाला काय वाटतं?